जालन्यातील बस स्थानक परिसरातील पंचवीस अतिक्रमणांवर महापालिकेच्या पथकानं कारवाई केली आहे. बसस्थानक परिसरातील टपऱ्या, पत्र्याच्या शेडसह बांधण्यात आलेले ओटे देखील काढण्यात आले. यावेळी अतिक्रमण काढले ही चांगली गोष्ट झाली, मात्र या ठिकाणच्या नाल्या आणि स्वच्छतेकडे महानगरपालिका दुर्लक्ष करत असल्याचं जालन्यातील व्यावसायिकांनी म्हटलंय.
काय सांगाल नेमकं सध्या?
जे जालना महानगरपालिकेने अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केलेली आहे, तर या- याची गरज शहराला आहे खरंच, कारण शहर याच्यामुळे स्वच्छ सुंदर होईल आणि सगळ्या होल्डिंग्स हटतील, अतिक्रमण हटेल तर शहराचं नक्कीच एक अ, सुंदर रूप दिसायला लागेल. पण महापालिका याच्यात आहे ना कसूर करते. नेमकं काय केलंय की अतिक्रमण हटवलेलं आहे, पण कुठेही नालीची व्यवस्था नाहीये किंवा पर्यायी नाल्या काढलेल्याच नाहीये, फक्त अतिक्रमण हटवलेलं आहे. जे आता आमच्या दुकानासमोर जे सांडपाणी आहे आमचं, यासाठी आम्ही पर्यायी व्यवस्था केली होती, ती सुद्धा महानगरपालिकेने तोडून टाकलेली आहे आणि पुढं पा- पाणी जाण्यासाठी नालीची व्यवस्थाच नाहीये. त्यामुळे आमचं जेवढं सगळं पाणी आहे ते सगळं रोडवर येत आहे. तर यानं होतंय काय की शहर सुंदर दिसायच्या ऐवजी विद्रूप दिसायला लागलंय. मग याची व्यवस्था महानगरपालिकेने करायला पाहिजे की ना नाल्या किंवा त्याच्यात पाईपलाईन वगैरे टाकल्या गेल्या पाहिजे.
काय काय सुविधा आहे?
आम्हाला इथं सुविधा हव्यात की सांडपाण्याची व्यवस्थाच नाहीये. पूर्ण संपूर्ण शहराचा जर पूर्ण भाग बघितला तर संपूर्ण शहरात नाल्या नाहीयेच. फक्त काही रेसिडेन्शियल एरियामध्ये आहे, पण कमर्शियल एरियामध्ये कुठेही सांडपाण्याची व्यवस्था महानगरपालिकेकडनं होत नाहीये.
दादा, तुमचं नाव?
अं, माझं नाव पवन डोरले.